श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आमच्या adiguru family या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर जाणून घ्या ह्या रक्षाबंधनला काय अशी एक छोटी सेवा करावी जिने तुम्ही पूर्ण वर्षभर आघाडीवर राहशाल. लोक तुमच्या म्हणण्यानुसार चालतील. तुम्ही ज्याही क्षेत्रात जाशाल त्या क्षेत्रात सगळ्यात पुढे तुम्ही राहशाल. तुम्ही वर्षभर जे ठरवाल ते तडीस न्याल. ह्या रक्षाबंधनला म्हणजेच श्रावण महिन्यातील पौर्णिमेला, जी की वर्षातून एकदाच येते, ह्या दिवशी दिवसभर कधीही करू शकणारी ही सेवा तुम्ही कोणालाच न सांगता चुपचाप करून घ्या. तर आपण दर महिन्याला पौर्णिमेला साफसफाई करून सत्यनारायण पूजा घालत असतो. या सेवेने आपल्या घरात धनधान्य समृद्धी राहते. तर या महिन्यातील पौर्णिमेला आपण नक्कीच सत्यनारायण पूजाही करावी. या दिवशी तुम्हाला एक आघाड्याच्या झाडाची मुळी आणायची आहे. त्याआधी तुम्ही झाडाला जाणून घ्या आमंत्रण देऊन येणे. लक्षात असू द्या, आपल्या सेवा मार्गात सांगितलेलं आहे की कोणत्याही झाडाचे तुम्ही पान, फूल, फांटी, मुळं तोडून आणत असाल तर त्याआधी आदल्या दिवशी त्या झाडाला विनंती करून येणे. विनंती केल्याशिवाय त्या झाडाच्या पानांनाही हात लावू नये. आदल्या दिवशी झाडाला आमंत्रण देऊन आल्यास दुसऱ्या दिवशी त्या झाडाची मुळी घरी घेऊन येणे. आघाड्याच्या झाडाची मुळी स्वच्छ धुवून त्याची पंचोपचार पूजा करावी. म्हणजेच त्या मुळीला हळद, कुंकू, चंदन, अक्षदा वाहून धूपदीप दाखवून फुल अर्पण करावे. त्यानंतर मुळी हातात घेऊन श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करून त्या मुळीला अभिमंत्रित करून घ्यावे. त्यानंतर ती मुळी स्वतःजवळ नेहमी ठेवावी. पर्समध्ये किंवा तिजोरीत नेहमी असू द्यावी. याने लक्षात ठेवा, तुम्ही नेहमी ज्या क्षेत्रात जाशाल तिथे आघाडीवर राहशाल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, याने तुम्हाला नक्कीच वर्षभर अनुभव येईल. वर्षातील एकमेव ही अशी पौर्णिमा आहे की ज्या पौर्णिमेला आपल्याला ही सेवा करता येईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.